हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे परत एकदा तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर चला म्हणलं आता गावाकडे म्हणल्यावर गावाकडचे ब्लॉग बघायला सगळ्यांनाच आवडतात. कोणाला असं नाही की गावाकडचे ब्लॉग बघायला आवडत नाही आहेत. तर आणि मलाही असं घरी बसून नाही वाटत आहे. तर ज्यावेळेस मी घरी राहिले त्यावेळेस मला करमतच नाही आहे, म्हणून थोडा थोडा वेळ म्हणजे नाही का मी रानात येतच असती, आलेच. हे बघा आमच्या कोंबड्या, म्हणजे हे काही जणांना माहितीच असेल की हे आमचं काय म्हणते ते शेड वगैरे मारलेलं आहे जनावरांचं. इकडं म्हशी वगैरे ऊस वगैरे खुरपायला चालू आहे. तर मी ना व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे, मी उन्हाळ्यामध्ये ज्यांनी माझ्या उन्हाळ्यातले ब्लॉग बघितले असतील त्यांना माहितीच असेल, एक आंब्याचं झाड लावलं होतं आणि ओली होती, कुई ओली होती, पण तो अति अति प्रमाणात गोड आंबा आहे आणि तो आंबा मी लावला होता. तर तो आज तुम्हाला मी साक्षात दाखवणार आहे, म्हणजे की उगवला आहे की नाही, किती म्हणजे त्याला बरोबर सात आठ महिने झालं असेल. सात आठ महिने नाही, मे जून मेमध्ये लावला असेल, जून जुलै August September October November December, तर सात महिने, जवळपास सात महिने झाले तो आंबा लावलेला मी. तर तो उगवून आलाय का नाही तो दाखवणार आहे आणि केवढा झाला हेही दाखवणार आहे. तर ही आहेत आळूची पानं, इकडं आळूची पानं लावलेली आहेत आणि तुम्हाला मेन म्हणजे आंबा दाखवायचा आहे. हे अननस लावलेलं आहे, अननस, हे अननस लावलेलं आहे. ज्याची आतुरता मला होती आणि मला त्यावेळेस कमेंटसुद्धा आल्या होत्या की हे झाड येणार नाही आहे आणि काय येणार नाही ह्याच्या मागलचं कारण एक असं होतं की ती कुई ओली होती. म्हणजे कमेंट अजूनसुद्धा असेल मला, कारण की जुना व्हिडिओ आहे आठ सात महिन्यापूर्वीचा, आठ सात आठ महिन्यापूर्वीचा समजा. तर ती कोई ओली होती म्हणून येऊ शकत नाही असं कमेंट आलेल्या होत्या मला. तर तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगते, तोच हा आंबा आहे. तुम्ही सगळ्यांनी जाऊन एकदा तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. मी हा हे कॅन्ड जे आहे हा कापून मी स्वतः हा तयार केला होता, पण ह्या आंब्याला पूर्ण खाल्लं होतं कशानं तरी आणि नंतर आला, म्हणजे नंतर फुटला सुद्धा. जनावरांनी का कशाने खाल्ला होता, भैया म्हणला की खाल्लाय, तर असा एवढा हा आंबा आलेला आहे, म्हणजे वेस्ट नाही गेलेला, चांगला आलेला आहे आंबा. तर चला असो, आपल्या आंब्याला आंबा येतील लवकरच ह्या. आणि बाकीचे पण आंबे आहेत, ऊसाला पाणी घातलंय आणि इकडं आईन ती खुरपी देत आमच्या, तेही तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आता मी चाललेली आहे सध्या डाळिंबाचं झाड आहे, त्याला डाळिंब आलेत का नाही हे बघा. ही कशाचे लिंबूनी का लिंबूनी नाही, हे काहीतरी ते संत्री का ऑरेंज काहीतरी ना त्याचं झाड आहे. ह्याला आताशी फुलं लागलेत. संत्री का ऑरेंज आहे ना त्याचं झाड आहे हे.
इथं पण आहे. पण सध्या काय झालंय, आई थोडंसं लक्ष कमी केलं की असं होतं, म्हणजे बघत नाही कोणी. हे बघा मोसंबी का संत्र्याची झाड आहेत ही. आणि हे आहे आपलं डाळिंबाचं. त्याला उन्हाळ्यामध्ये डाळिंब खूप आले होते म्हणून मी आत्ता बघायला आली. तर आता सध्या फुलं आहेत त्याला, काहीच नाही आहे. तर चला असो, बास झालं. झाडं भरपूर आहेत पण मला काही जास्त फिरायला आवडत नाही आहे. तर माय चली बॅक. तर सगळ्यांनी काय करा, आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि शेतातले मस्त व्हिडिओ बघा. तुमच्या माहितीसाठी सांगायचं म्हटलं तर हे ॲपलचं झाड आहे, ॲपलचं झाड आहे हे. आणि आमच्या घरापुढं तर खूप मोठं आहे, त्याला फुल पण आलं होतं पण ॲपल नव्हतं आलेलं. तर आपल्या इकडं सुद्धा ॲपलचं झाड येऊ शकतं, समजलं. हे असं आपला गोठा, म्हशींचा गोठा पाहिलेला आहे सगळ्यांनी, म्हणजे सगळ्यांनी नाही ना, जे नवीन जॉईन झाले त्यांनी नसन पाहिलेला. हे आपल्या कोंबड्या, ह्यांना वाटलं असं आता मी खायला घेऊन आले, पण ह्यांना कोणी सांगा मी काय खायला घेऊन नाही आलेले ह्यांना. कुकू कू वरडा कोंबडे ते सगळे कोंबडे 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 आते तिकडं तिकडं शेड आहे. हे इथं जनावरांसाठी, ही वासरं आणि बघा म्हशी तिकडे चरतात. जाऊ द्या म्हणलं, जे गावाकडचे आपले असेच आहेत, जे आपले असेच ब्लॉग आहेत हे थोडं थोडं शूट करून, जे की भांडण नाही, शिव्या नाही, आपले एकदम साधं नॉर्मली आयुष्य माणसांचं, शेतात शेतकऱ्याचं आयुष्य, हे अशी जनावरं बांधून कामं करावं लागतात, हेच दाखवायचा प्रयत्न आहे. किंवा शेतामध्ये काय आहे, किंवा शेतकऱ्याचं कसं असतं, समजा जनावर आहे तर दुसरं काही नाही, किंवा शेती करताय तर दुसरं काही नाही. म्हणजे शेतकरी प्रत्येक गोष्ट म्हणजे एक म्हणजे आपण कसं करतो, सिटीमध्ये राहणारे एक काम असतं, म्हणजे ड्रायव्हर असेल तर ड्रायव्हरकीचं काम करतो, कंपनी जाणार असेल तर कंपनीचं करतो. तसं शेतकऱ्याचं नाही आहे, त्याला म्हशी सांभाळायच्यात, ऊस खुरपायचा आहे, ऊस लावायचा आहे, भिजवायचे, भरपूर शेतकऱ्याला कामं असतात. हेच व्हिडिओमधनं बघायला भेटतं की बाबा कोणाच्या शेतीमध्ये काय आहे, कोणाच्या शेतीमध्ये काय आहे, हेच दाखवायचा प्रयत्न केला की आमच्या शेतीमध्ये काय आहे किंवा कसं आहे आमच्या गावाकडचं वातावरण वगैरे. तर अशाही कमेंट आलेले आहेत मला, मेन म्हणजे कमेंट. आता मी काय ते कमेंट उगं स्क्रीनशॉट काढायचा आणि थापायचा आणि त्याच्या व्हिडिओ बनवायचं हे नाही करते, की हे जे वातावरण आहे आपलं, हे जे वातावरण आहे त्यांच्या इकडचं आहे किंवा काही तर असू शकतं बऱ्याच ठिकाणी सेम सेम पाणी वगैरे म्हणून. तर हे असं आमच्या गावाकडचं वातावरण आहे, म्हणजे माझ्या माहेरचं आहे.
तर तुम्ही म्हणत असाल अचानक माहेरी का गेली, तर त्याला पण एक रिझन आहे म्हणून आलेली, काही जणांना माहीतच आहे. तर बघू आज दिवसभराचं काय रुटीन आहे काय नाही, तर मी ते तुमच्यासमोर शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कोणी असं स्किप नका करू. बघू नंतर. पडला
पळत्यात आणि पडलं पळत्यात आणि पडलं.
आ लागलं का?
लागलं.
लागला असं, लागला असं.
मग
गाजराचे केस बघूनच हसू यायला.
तर ते आताच गो हे आता हात चिलन सकाळच्याला तितकीच येते ते. त्यांनी काय झालंय मागून उलचक हे झालंय, खालीवर झालंय.
पडशील आणखी. कसले चिखलानं हात केले ते.
खुरपी तुया.
हम्म, खुरपीत ते बघ. मला द्या मला.
केलं गाठलं गिदार तोंडे आता ते काढीत होते
केस कापले मी,
कसले आटले केस असते तोय टक्कल करून टाका निघले.
टकल करून टाकू. द्या काय आणलं तर.
हाय का तू म्हणलीस ना हे खायचे.
हम्म,
चला तिकडे चला.
खाली जायचंय आता, आई म्हणते
का
खुरपायचं गु
हे पाणी तुला पाणी दुसरं.
दियक
या आधी इकडे भीम.
आ चार पॅटीस.
ही काय मोहरीची भाजी नाही मोहरीची.
कशाचे? मोहरी. <laughs> हाड.
हे चल इकडे रे इकडे.
काय आहे ते काजू.
तर मस्त अशी आपली रानातली तांदूळ कुंजऱ्याची भाजी, हटलेली मे शेपूची चुक्याची भाजी, केळी, पापड सगळं खायला. आणि पप्पांनी आणलेलं होते पॅटीस वगैरे खायला, कुरकुरे वगैरे. जे मी सांगितले ते आणणार नाही असं होणारच नाही आहे. आणि रानात काही जरी असलं तरी गोड लागतंच खायला. तर मी फरसाण वगैरे नेलं होतं घरी येऊनच. चला दुपारचं जेवण वगैरे सगळं झाल्याच्या नंतर आता झालेली आहे आपली घरी जायची वेळ. तर तुम्ही तिकडं <laughs> नाही दिसणार नाही आहे. तर असा दिवस मावळत आलेला आहे, म्हणजे जवळपास पाच वाजत आलेले आहेत. तर पूर्ण दिवसाचं रुटीन केलेलं आहे. आणि रानात आलं की पूर्ण अवतार बिघडतोय, असंही अवतार आधीच बिघडलेला आहे माझा, कधी बारकी होईन <laughs> असं पडलेलं आहे म्हणजे मला. तर छान असं क हे दिवस उगवलेला आहे, म्हणजे इकडून असं सूर्य मावळलेला आहे. तर मी काही उठून दाखवणार वगैरे नाही आहे. तर असो पूर्ण दिवसाचं रुटीन मी शेतात आल्यापासूनचं केलेलं आहे. कसा वाटतोय कसं नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मस्त चॅनल असं लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या एक जर व्हिडिओ आवडला ते कमेंट करायला तर विसरूच नका, कारण की तुमची एखादी सुंदर छान कमेंट आली, हा जर चुकलं काही तरीही तुम्ही सांगू शकता की इथं चुकलं तिथं चुकलं किंवा व्हिडिओ नाही आवडला ही कमेंट केली तरी राग नाही येणार आहे. तर त्याच्यामुळं खूप छान असा सपोर्ट करा. आणि गावाकडचे व्हिडिओ तर सगळ्यांना बघायला आवडतातच, म्हणजे म्हणजे गावाकडं म मी आले तरी मलाही फिरायला आवडतं. तसं काही जणांना, बऱ्याच जणांना गावाकडे यायला भेटत नसतं किंवा आत्ता तर सध्या नाहीच आहे, कारण की स्कूल वगैरे असतात मुलांच्या, त्याच्यामुळं आता कुणालाही येता येत नाही आहे. तर माझ्या व्हिडिओमधून सगळ्यांनी गावचा आनंद घ्या, मस्त असं आमच्या इकडचं निसर्ग रम्य वातावरण, मस्त असं थंडगार हवेचं ठिकाण आहे आमच्या इकडं, खूप पाण्याचं वगैरे. आता एकदम सुंदर असं छान असं दिसतंय. पण काय करणार, मला रील्स पण बनवायला एवढा हे नाही, म्हणजे ढबू झाली त्याच्यामुळं रील्स पण मला नाहीत आवडत आहे बनवायला, मी काढत पण नाही आहे शक्यतो. माझ्या पहिल्या उन्हाळ्यातल्या रील्स वगैरे खूप छान असायच्या आणि असं एकदम दिवस मावळता वगैरे एकदम शांत वातावरण वगैरे खूप छान हिरवगार राहते ना, तर खूप छान रील्स वगैरे येतात. पण नाही आता असो, व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सपोर्ट करा, नाही आवडलं तर नका करू, पण आवडल्यावर नक्कीच करा. कमेंट कमेंट करून सांगा की बाबा छान होता व्हिडिओ म्हणून. तर भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी, काहीतरी म्हणण्यापेक्षा शेतातलं हेच काय काय नाही केलं काय नाही हेच दाखवणार आहे मी, म्हणजे किंवा दुसऱ्या कुठल्या टॉपिकवर, म्हणजे दुसऱ्या कुठल्या भांडण सोडून दुसऱ्या टॉपिकवर एखादा व्हिडिओ पाहिजे असेल तरीही येईल. तर आणि रेसिपी पण नाही, रेसिपी पण बनवून नाही शकणार आहे मी. तर बाय बाय.